नमस्कार मंडळी, आज माझा भाऊ अक्षय धामणे सोयाबीन चिली बनवत आहे. त्याला लागणारे साहित्य बघा. टॅमॅटो आहे, कॅप्सिकम आहे, ओनियन आहे, लसूण आहे इकडे. त्यानंतर बघा कसं मॅग्नेट करून ठेवलेलं आहे सोयाबीन. चला तर पुढे बघूया आपण. सोयाबीन फ्राय करून घेऊया. तेल तापलेलं आहे. सोयाबीन फ्राय होत आहे. आणि आमच्या घरामध्ये सोयाबीन चिल्ली सगळ्यांची प्रिय आहे. सोयाबीन पहिले फ्राय करून घेतो आपण. अशा प्रकारे फ्राय होत आहे सोयाबीन पकोडी. हे पण खूप आहे. पाहू शकता सोयाबीन पकोडे पूर्ण प्रमाणे फ्राय झालेले आहेत. आता ह्यानंतर आपल्याला सोयाबीन चिल्ली बनवायची आहे. त्यासाठी जरा बघूया आपण काय काय मटेरियल टाकणार, काय काय करणार आहे ते पाहूया. सुरुवातीला लसूण आले, त्यानंतर शिमला मिरची, कांदा सोबत, त्यानंतर टाकले आपण टॅमॅटो टाकले, पूर्ण पद्धतशीर भाऊ जेवण बनवतो एकदम पद्धतशीर. तर आपण टाकूया मसाले. त्यासाठी आहे शेजवान चटणी, tomato ketchup and dark सोया सॉस, tomato ketchup, Black pepper powder, regular तिखट मसाला आणि आपलं लास्टला येते मीठ, साल्ट. सोयाबीन चिल्लीचा बॅटर पूर्णप्रमाणे रेडी झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता लास्ट स्टेप आहे, आपण जे फ्राय केले होते सोयाबीन ते आता मिक्स करायचे. अशा प्रकारे आपली सोयाबीन चिल्ली रेडी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा.